नमस्कार मंडळी, पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला स्वरनिनादचा संपूर्ण मराठी गाण्यांचा प्रोग्राम झाला. त्या प्रोग्रॅममध्ये स्वरनिनादचे सर्वेसर्वा श्री दिलीप भोगले आणि मी ड्युएट सॉन्ग गायलं, आज प्रीतीला पंख हे लाभले रे. हे गीत आहे जगदीश खेबुडकर यांचं, संगीत आहे प्रभाकर जोग, व्हायलिन वादक, त्यामुळे व्हायलिनचे पीस ह्याच्यात उत्तम आलेले आहेत. गायलं आहे आशा भोसले आणि सुधीर फडके यांनी. मूवी आहे कुंकवाचा करंडा. तर आता ऐकूया गाणं. धन्यवाद.
सूर तेच छेडता.
आज प्रीतीला पंख हे लाभले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. उंचवलो रे नव्या जगाचे,
चिरंजीव हे स्वप्न सुखाचे,
उंचवलो रे नव्या जगाचे,
चिरंजीव हे स्वप्न सुखाचे,
तुझी ओढी आज मी राहिले रे,
झेप घेऊनी पाखरू चालले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. असा लाजरा बावरा प्रणय असावा,
तुझी सावली त्यात मी घेत विसावा,
असा लाजरा बावरा प्रणय असावा,
तुझी सावली त्यात गीत विसावा.
असे आगळे चित्र मी पाहिले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे.
दोन जीवांनी एक असावे,
मस्त होऊनी धुंद फिरावे.
दोन जीवांनी एक असावे,
मस्त होऊनी धुंद फिरावे.
पंच प्राण हे पायी वाहिले रे.
झेप घेऊनी पाखरू चालले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे. झेप घेऊनी पाखरू चालले रे.
ला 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 ला.
ला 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 ला.
Thank you.
Thank you.
खूपच छान, खूप सुंदर.